मोक्ष मार्गदाता प्रभुजी, मोक्ष मार्गदाता. साधू संत सांगून गेले, साधू संत सांगून गेले, त्याचा बोध घे. साधू संत सांगून गेले, त्याचा बोध घे. सावधान होई रे वेड्या, सावधान होई, सावधान होई रे वेड्या, सावधान होई. साधू संत सांगून गेले, त्याचा बोध घे. साधू संत सांगून गेले, त्याचा बोध घे. सावधान होई रे वेड्या, सावधान होई, सावधान होई रे वेड्या, सावधान होई. सोने आणि रूपे आम्हा मृतिके समान, सोने आणि रूपे आम्हा मृतिके समान. तुकाराम बोले त्याची मनी ठेवी जाण, तुकाराम बोले त्याची मनी ठेवी जाण. आभाळाचा डोळा खाली, आभाळाचा डोळा खाली, खेळ तुझे पाही. आभाळाचा डोळा खाली, खेळ तुझे पाही. सावधान होई रे वेड्या, सावधान होई, सावधान होई रे वेड्या, सावधान होई. मना सज्जनाच्या संगे धरी भक्ती पंथ, मना सज्जनाच्या संगे धरी भक्ती पंथ. रामदास बोले त्याची मनी धरा खंत, रामदास बोले त्याची मनी धरा खंत. सुखाची ती पाय वाट, सुखाची ती पाय वाट, काट्यातून जाई. सुखाची ती पाय वाट, काट्यातून जाई. सावधान होई रे वेड्या, सावधान होई, सावधान होई रे वेड्या, सावधान होई. साधू संत सांगून गेले त्याचा बोध घेई, सावधान होई रे वेड्या, सावधान होई, सावधान होई रे वेड्या, सावधान होई. रोज मानवाची हत्या, रोज वाट मारी, रोज मानवाची हत्या, रोज वाट मारी, पापामध्ये झाला नाही कोणी वाटे करी, पापामध्ये झाला नाही कोणी वाटे करी. वाल्या कोळी नारदाच्या, वाल्या कोळी नारदाच्या लीन झाला पायी, वाल्या कोळी नारदाच्या लीन झाला पायी, सावधान होई रे वेड्या, सावधान होई, सावधान होई रे वेड्या,
सावधान हो.
साधू संत सांगून गेले, साधू संत सांगून गेले, त्याचा बोध घेई, साधू संत सांगून गेले, त्याचा बोध घेई, सावधान होई रे वेड्या, सावधान होई, सावधान होई रे वेड्या, सावधान होई.
बाळूभाऊ चोपडा, ज्यांच्या निमित्ताने देडगावला येण्याचं प्रसंग बनला की चिचोंडीच्या तीर्थक्षेत्री त्यांची अखंड सेवा, आणि ह्यावेळेस त्यांनी आग्रह केला की देडगावला तुम्हाला यावंच लागल, म्हणून सरळ वाट थोडी वाकडी करून पण सरळ मनाने आज देडगावमध्ये आलोत. इथं आल्यानंतर जी माहिती भेटली ते ऐकून मनाला एक वेगळ्या प्रकारचं समाधान लाभलं. आमचे गुरुदेवांचे भक्त स्वर्गीय सेठ कनकमलजी सामुत्था त्यांनी ह्या गावामध्ये आपल्या परोपकाराच्या वृत्तीने सगळ्याचं मन जिंकून आणि अहिल्यादेवीच्या पुण्य हस्ते निर्माण झालेलं मंदिर जे विजातीय आक्रमणाच्या कारणाने ढासळलं होतं, त्याला तुमच्या सगळ्याच्या सहकार्याने परत उभारलं. मंदिर उभारणं हे पैशाचं काम असतं, पण लोकांचे पडलेले मन उभारणं हे संताचं काम असतं. अडचण फक्त एकच होते की मंदिर उभारल्यानंतर मंदिर आपल्या बळावर तसंच राहतं जर त्याला कोणी धक्का नाही लावला तर. पण माणसाचं मन मात्र नेमकं किती बांधलं तर कधी ढसळतं ते माहीतच पडत नाही. म्हणून निरंतर संतांचं सानिध्य, आणि जर सोप्या भाषेमध्ये समजण्याचा प्रयत्न केला तर फार चांगलं वाटतं की ग्रंथराज ज्ञानेश्वरीचं पारायण म्हणजे जिवंत ज्ञानेश्वराचं सानिध्य. एक असा एक अशा मंदिराची उभारणी की ज्याला स्वतः संत ज्ञानेश्वर माऊली सांगतात, आता विश्वात्मके देवे येणे वाग्य यज्ञ तोषावे. म्हणजे ही ज्ञानेश्वरी ही काही माझं प्रवचन नाहीये, ज्ञानेश्वरी ही काही माझी रचना नाहीये, ज्ञानेश्वरी हा माझ्या वक्तृत्वाचा एक यज्ञ आहे. आणि आपल्या जिभेला आणि आपल्या शब्दाला वाकयज्ञ म्हणण्याचं सामर्थ्य, अनुभूती आणि प्रचिती आज सातशे वर्षानंतर सुद्धा मला फक्त एकच संदर्भ द्यावासा वाटतोय. एकोणीसशे बहात्तर मध्ये खोकर भोकरला हबप बन्सीबा तांबेच्या नेतृत्वामध्ये एका बागायतदाराने निवासी ज्ञानेश्वरी पारायणाचं फार मोठं आयोजन केलेलं होतं. एकोणीसशे बहात्तरची गोष्ट सांगतो मी तुम्हाला. त्यावेळेस माझं वय पंधरा सोळा वर्षाचं होतं आणि त्या पारायणाला जाण्याचं सौभाग्य मला भेटलं. अजून सुद्धा त्या स्मृतीमधून मी बाहेर पडलेलो नाही. तिथलचं ते वातावरण, शेकडो वारकरी, शेतामध्ये राहुट्या उभारलेला, मंडप उभारलेलं, दोन ते तीन हजार मनाच्या माणसाची राहण्याची व्यवस्था, भोजनाची व्यवस्था त्या एकाच माणसाने केली होती. आणि तिथं ज्ञानेश्वरीच्या पारायण करताना सुद्धा काही कीर्तन प्रवचन व्हायचे. आणि त्या कीर्तनामध्ये एका बाबाने, त्यांचं नाव आठवत नाही मला, पण त्यांनी जे सांगितलं ना ते मनात फार रुजलं. त्यांनी सभेला प्रेरणा देताना सांगितलं, तुम्हाला ज्ञानेश्वरी वाचता येत नाही, तुम्हाला अक्षराची ओळख नाही. संत नामदेवांचं एक वाक्य सांगताना, एक तरी ओवी अनुभवावी, वाचावी नाही, अनुभवावी, एक तरी ओवी अनुभवावी. आणि त्या त्या वाक्याचं गूढ अर्थ प्रकट करताना त्या बाबांनी सांगितलं, तुम्हाला वाचता येत नाहीये, चिंता नका करू, फक्त ज्ञानेश्वरी घेऊन बसा, ज्ञानेश्वर माऊलीचं ध्यान करा आणि तुमची दृष्टी फक्त ज्ञानेश्वरीच्या त्या वाग्यज्ञाच्या अक्षरावरून चालवत जा, तुम्हाला ज्ञानेश्वरी समजल. त्यावेळेस ते पंधरा सोळा वर्षाचं वय आणि ते पण एकोणीसशे बहात्तरचं, आत्ताचं जर पंधरा सोळा वर्षाचं वय, पण त्यावेळेस ते एक निरागस माझं मन आणि त्या मनामध्ये ते वाक्य असं रुजलं की वाघयज्ञाला समजण्याकरता भाषाचा बोधाची आवश्यकता नाही. यज्ञाचा आनंद घेण्याकरता याज्ञिक कोणता मंत्र म्हणतो त्याचा अर्थ आपल्याला माहीत असण्याची आवश्यकता नाही. फक्त आपण तिथून जाऊन बसलो आणि त्या वातावरणात रमलो तरी यज्ञाचं पुण्य आपल्याला भेटतं. आणि असा हा जिवंत वाघयज्ञ, चैतन्य स्वरूप वाघयज्ञ, वरदान न मागताना पसायदान मागणं. वरदान मागणारे आपल्याकडे फार आहेत. हिरण्यकश्यपूने सुद्धा वरदान मागितलं, कैकेयीने सुद्धा वरदान मागितलं, पण आपली ज्ञानेश्वर माऊली वरदान नाही सांगत. काय मागतात? पसायदान. काय अंतर आहे वरदानामध्ये आणि पसायदानामध्ये? अंतर काय? सगळे इथं सुखदेव महाराज पण आहेत आणि सगळे मला वाटतं की पसायदान म्हणणारे सगळेच इथं आहेत. आणि तुमच्या समोर मी ज्ञानेश्वरवर काही बोलायचं आणि पसायदानावर मी तुमच्या समोर काही बोलायचं म्हणजे कुठंतरी ते सूर्याला दिवा दाखवण्यासारखंच होणार आहे की तुम्ही त्याच्यात रमलेले आहात. मला तर फक्त ते बाळपणाच्या आठवणी आणि माझा थोडासा एक ओढा, मी नेहमी सांगतो की माझं बाळपण वारकरी संप्रदायात गेलेलं आहे आणि तिथूनच ते प्रेरणा घेऊन मी पुढे चाललेलो आहे. की माझे गुरुदेव सुद्धा आचार्य भगवान श्री अनुशी महाराज साहेब यांचं बाळपण पण तिथंच गेलं आणि त्यांचं पुढं सुद्धा तशीच वाटचाल चालू राहिली. तुम्ही तुम्हाला विचारत होतो की पसायदान आणि वरदान ह्या दोन शब्दातला अंतर जर आपण समजून घेतला तर ज्ञानेश्वरी माऊलीचं जे वात्सल्य आहे, विश्ववात्सल्य, म्हणजे जेवढे वरदान आपण ऐकतो ते कोणत्या तरी एका देवास कोण घेतो आपण. कुठं ब्रह्मदेव असतो, कुठं महादेव असतो, कुठं विष्णू असतो. पण ज्ञानेश्वरी माऊलीने ना ब्रह्माचा उल्लेख केला, ना विष्णूचा उल्लेख केला, ना महादेवाचा उल्लेख केला. आता विश्वात्मके देवे, हे अख्खं विश्वच माझं देव आहे.
अजून एवढी झेप आपली नाहीये. आपण फार फार काय म्हणतो, हे विश्वच माझं घर. फार फार आता विचारकाची उंची वाढलीत, काय म्हणतात ते, सगळं विश्वच माझं घर. पण ज्ञानेश्वर माऊली विश्वाला घर नाही म्हणत, देव म्हणतात. आता विश्वात्मके देवे, हा जो चराचरामध्ये व्याप्त झालेला देव आहे तो कोणत्याही मंदिरात नाही, कोणत्या व्यक्तीमध्ये नाही, कोणत्या आकृतीमध्ये नाही, कोणत्या मूर्तीमध्ये नाही. तो कसा आहे? विश्वात्मक आहे. मला वाटतं कुठंतरी तो एक शब्द आपण विसरत चाललो आहे. आता आपण देव कुठं शोधतो? मंदिरात, मूर्तीमध्ये. आणि ज्ञानेश्वरी माऊलीने कुठं देव शोधला? संपूर्ण विश्वामध्ये. कोणत्या देवाला प्रसन्न करायचं? व्यक्ती देवाला की वैश्विक देवाला? म्हणून ती माऊली आहे आणि आपण त्यांच्या सावलीमध्ये जरी चाललो तरी फार झालं. त्यांच्या सावलीच्या छायेमध्ये जरी आपण चाललो तरी मला वाटतं की फार झालंय. आपण माऊली बनू या ना बनू, पण त्यांची सावली सुद्धा आपल्याला संसाराच्या सगळ्या तापापासून वाचवू शकते. आता विश्वात्मके देवे येणे वाग्य तोषावे. मी काय गीतेवर भाष्य केलेलं नाही, गीतेचं विवेचन नाही केलेलं. हा काय माझा एक वाग्यज्ञ आहे. कोण म्हणताय? ज्ञानेश्वर माऊली म्हणतात की माझं भाष्य नाहीये, माझा हा बुद्धीचा विलास नाहीये, माझा हा वाक विलास नाहीये, माझं हे वाक वैभव नाही आहे, माझं हे पांडित्य नाहीये. हा काय माझा यज्ञ आहे. तो दिवस तुमचा आणि माझा धन्य होऊन जाईल ज्यावेळेस आपल्या शब्दाला आपण यज्ञाचं स्वरूप देऊ शकू. यज्ञामध्ये सुद्धा आग असते है ना, आणि घरात सुद्धा आग असते, आणि मनात सुद्धा कधी कधी असते की नसते हो? मनामध्ये आग आहे की नाही? हॅलो, आहे ना? म्हणजे हे आगीचे तीन प्रकार आहेत. एक घराला अन्न देणारी बी आग आहे आणि घराला जाळणारी सुद्धा आग आहे. घराला जाळणारी आग ही चुलीत असते की मनात असते? हॅलो, बोलत जा, काही हरकत नाही. मी तुमच्याकरता नौखा आहे है ना, पण मला तुम्ही नौखे वाटत नाही. तुम्हाला मी नौखा वाटतोय, तुम्हाला वाटतंय की काय मुपती लावून बसले आमच्या समोर, न यांच्यात टाळ आहे न वीणा आहे. आणि तुम्हाला कसं आहे की ते उभे बोलून प्रवचन ऐकण्याची सवय आहे, बसून प्रवचन ऐकण्याची सवय ते पाहिजे बरोबर नाही का? थोडं कुठं झोप लागले तर वाट व्हायला. तर मग तुम्ही बोलत राहत तोच माझा टाळ आहे. तुम्ही बोलताल ना तर तो टाळ आहे. तो हातातल्या टाळापेक्षा तुमची जीभ टाळायला लागली की तो टाळ झाला है ना. तर तो टाळ चालू ठेवा. चुलीतली आग भाकर देते, जेवण देते, आणि मनातली आग घराला जाळते. ती आग विझवण्याकरता काय उपाय आहे? येणे वाग्य दोष आहे. आपल्या या मनातल्या आगीला जर यज्ञ बनवू शकलो, तेज पाहिजे, तेज पाहिजे, पण यज्ञाची आग पापाला जाळते, मनातली आग धर्माला जाळते. समजते का माझं बोललेलं? हं? मराठीत मला, मी महाराष्ट्राचाच आहे, पण ते हिंदीमध्ये बोलण्याचा अभ्यास जास्त आहे. मराठी वाचतो पण मराठी कमी बोलतो. तुम्हाला ते जाणवत सुद्धा असेल की एक जो मराठीला प्रवाह पाहिजे तो प्रवाह शब्द येतात पण ओघ येत नाही. ओघ कशाने येतो? सरावाने येतो, है ना. मराठीची समज मला आहे, मराठी वाचतो, मराठी बोलतो, लेकिन मराठीचा ओघ येत नाही. आणि तुम्हाला मराठीचा ओघ ऐकण्याची सवय आहे, म्हणून विचारतो तुम्हाला, आपला शब्द मंत्र बनवू शकतो का? यज्ञाला काय लागतं? मंत्र लागतात. आपला शब्द मंत्र बनवू शकतो का? येणे वाक्य तो स्वामी म्हणजे काय आहे की ज्ञानेश्वरीचा एक एक शब्द हा काय आहे, एक एक अक्षर काय आहे? मंत्र स्वरूप आहे. आणि ज्यावेळेस एक एक अक्षर आपल्या तोंडातून निघालेला मंत्र बनतो, त्यावेळेस आपलं बोलणं बोलणं न राहता यज्ञ होऊन जात आहे. आणि तिकडी वाटचाल करण्याकरता फक्त पहिली गोष्ट जर आपण लक्षात ठेवली की माझी मनातली आग दुसऱ्याला जाळायला नाही पाहिजे. माझ्या मनामध्ये राग आहे, पण माझा राग दुसऱ्याला जाळण्याकरता नसावा. एवढं जरी आपण सुरुवात केली ना, तर मला वाटतं की ज्ञानेश्वरीचं पारायण करणं इथं न राहताना घरात पोहोचल. तुम्ही कधी दुकानावर सामान घ्यायला जाता का? मुलाला पाठवता, तुम्ही जाता, सामान घेतल्यानंतर दुकानात सोडता की घरी घेऊन जाता? हा, घरी घेऊन जाता. आणि इथं केलेलं ज्ञानेश्वरीचं पारायण इथं सोडून जाता की घरी घेऊन जाता? हा, हॅलो सुखदेव महाराज काय करता तो? दुकानातला माल घरी घेऊन जातात, है ना? दुकानातला माल घरी घेऊन जातात, तिथं विसरलं तर चालत नाही. मग हा ज्ञानेश्वरीचा माल इथं सोडायचा की घरी घेऊन जायचा? हा, घरी घेऊन गेला ना तर सार्थक होऊन जाईल. येणे वाग्य गो तोषावे, माझ्या वाग्याने तुम्ही प्रसन्न व्हावं. काय एक उदात्त भावना आहे ना मनामध्ये की पुरा विश्व माझ्या वाणीने काय व्हावा, संतुष्ट व्हावा. आपला काय प्रयत्न असतो? विश्वाने मला संतुष्ट करावं की मी विश्वाला संतुष्ट करावं? माझा प्रश्न कळाला का तुम्हाला? घराने मला प्रसन्न करावं की मी घराला प्रसन्न करावं? अपेक्षा काय असते आपल्या मनामध्ये? हा, घराने मला प्रसन्न करावं, मी घराला प्रसन्न करणार नाही. मग इथूनच थोडीशी बदल करूया ना. मी जर काही बोललो तो तुम्हाला टोचणार तर नाही ना? नाही, म्हणजे तुमची कातडी मजबूत आहे, टोचणार नाही. काटे टोचत नाही म्हणजे पायामध्ये वाहन आहे. काटे असताना टोचत नाही म्हणजे पायामध्ये वाहन आहे, आणि टोचण्यासारखं ऐकल्यानंतर सुद्धा टोचत नाही म्हणजे कानामध्ये वाहन आहे, है ना?
आपण फार जागा मी पाहतो बरं का, श्रीराम प्रसन्न भव, है ना? कोण प्रसन्न हो? तो तो प्रसन्नच आहे, तुम्ही प्रसन्न व्हा ना. राम काय नाराज आहे का? श्रीकृष्ण नाराज आहे का? mahaveer नाराज आहे का? प्रसन्न कोणी व्हायला पाहिजे? मन करारे प्रसन्न सर्व सिद्धीचे मूळ कारण. स्वामी समर्थ रामदास सांगतात की तुझ्या मनाला प्रसन्न कर. आणि आपण काय करतो? माझ्या मनाला प्रसन्न करण्याचं काम माझ्याकडं नाही, दुसऱ्याकडं आहे. असंच आहे ना? कसं आहे की दुसऱ्याच्या मनाला प्रसन्न करण्याचं काम माझं आहे की माझं मन दुसऱ्यांनी प्रसन्न करायचं? इथूनची वाटचाल एक वेगळी वाटचाल सुरू होते. आणि जेवढे संत झालेत, जेवढे संत महापुरुष झालेत, फार उज्ज्वल परंपरा आपल्याकडं आहे. त्यांच्या जीवनाकडं पाहिलं, त्यांच्या जीवनाच्या चरित्राकडं पाहिलं, ते गोष्ट फार ठळकपणे प्रगट होते की जेवढे संत झालेत तेवढ्या संतांना लोकांनी फक्त त्रास देण्याचाच प्रयत्न केलेला आहे. खरं का खोटं? ज्ञानेश्वर माऊली असो की संत तुकाराम असो की नामदेव असो की कोणी असो, पण त्यांनी मात्र त्रासाच्या बदलामध्ये त्रास नाही दिला, तर प्रसाद दान दिला, पसायदान दिला. आणि प्रसाद दानाची फक्त एकच ओळ, एकच एकच वकोळ, एकच ओळ, इने वाग्य तोषावे तोषुनी मज द्यावे पसायदान. काय पसायदान पाहिजे? खळी व्यंकटी सांडो तया सत्कर्मी रती वाढो. जो माझ्याशी भांडतोय, जो मला त्रास देतोय, तुमच्या आणि माझ्या मनामध्ये भावना काय येते? हा कधी मरल. आपल्या शत्रूला घेऊन आपल्या मनामध्ये काय असतं? ह्याचा कधी नाश होईल. ज्ञानेश्वर माऊली काय म्हणतात? दुष्टाचा नाश व्हावा, दुष्टाचा विनाश व्हावा, दुष्ट मरून जावा नाही. ते कोणाला मारण्याची गोष्ट बोलतच नाही. म्हणजे संतामध्ये आणि सत्तेमध्ये एवढंच अंतर असतं.
सत्ता आणि संत ह्याच्यात एवढंच अंतर असतं. सत्ता जी त्याची मानत नाही त्याला मारल्याशिवाय राहत नाही. तुम्ही कधी अजंठा वेरूळला गेलात का? वेरूळची लेणी तुम्ही पाहिली का? मी जाऊन आलो आणि तिथून तिथे गेल्यानंतर मात्र.